श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आम्ही अथांगला घेऊन निघालो आहे स्विमिंग पूलला, म्हणजेच अथर्व वॉटर पार्क हे आमच्या इंदापूरमध्ये सुरू झालं आहे. आणि अथांग मला आत्ताच बाय करतोय, जसं काही एकटाच पुढं चालला आहे आणि पुढे येऊन ती पडलाच आधी. तर सुरुवातच अशी झाली होती की बिचारा नर्वस झाला होता. तर मग तुम्ही बघू शकता, हे आमच्या इंदापूरमधलं अथर्व वॉटर पार्क आहे, जे मस्तपैकी बनवलेलं आहे आणि नवीनच सुरू झाले. आणि याच्या आधीही आम्ही इथं आलो होतो. तर सगळ्यात आधी आम्ही फोटो काढायचा विचार केला, कारण की एकदा मोबाईल परत ठेवून दिला तर त्यानंतर फोटो काढायला जमणार नव्हते, त्यामुळे आम्ही आधी फोटो काढून घेतले. तर तुम्ही बघू शकता, हे आमच्या इंदापूरमधलं अथर्व वॉटर पार्क आहे. जबरदस्त असं त्यांनी बनवलं आहे. तर दोन पूल आहेत, मोठे आणि एक छोट्या मुलांसाठी. आणि बॅक साईडला तुम्ही बघू शकता, तिथं स्लाईड वगैरे त्यांनी केले आहेत. इकडं अलीकडे रेन डान्स वगैरे आहे आणि मस्तपैकी DJ वगैरे चालू असतो. आता 2-3 तासानंतर आम्ही तिथनं बाहेर निघलो होतो आणि भयानक अशी आम्हाला सगळ्यांना भूक लागली होती, त्यामुळे आम्ही आलो होतो इंदापूरमधल्या रुचिरा प्युअर व्हेज येथे. आणि आता इथं आम्ही जेवणाचा प्लॅन केला होता, नाश्ता करायला टाईम निघून गेला होता. तर आम्ही सगळ्यांसाठी मागवल्या होत्या स्पेशल महाराष्ट्रीयन व्हेज थाळी. तर 4 व्हेज थाळी मागवल्या होत्या चौघांना मिळून. जबरदस्त असं त्यांनी ते व्हेज थाळी दिली होती, कारण भूकच एवढी लागली होती की आम्ही ताटं बघा तुम्ही अशी एकदम क्लीन करून त्यांना माघारी दिली होती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.